Ganpati Bappa
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया! मोरया!
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया! मोरया!
मंगळग्रामे भाद्रमासे शुभ पुण्यतिथि मासे मासे भाद्रपद मासे.
काका दोन्ही बघा. गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती एक दोन तीन चार.
सगळेजण वरती जेवतायत आणि आता आम्ही इथे सत्यनारायण पूजेची तयारी करतोय. तर एच आर मॅडमने आता आम्हाला शेवपुरी वाटली आहे बघा.
मॅडम.
एक दोन तीन चार.
मंडप बिंडप सगळा रिकामी झालाय, बरोबर वाटत नाही. एक दोन तीन चार. ओम नमः पार्वती पते. जय भवानी.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. माझं नाव Chetan Raorane. विविध ठिकाणी फिरत असतो मी आणि अलग अलग ठिकाणं, अलग अलग गोष्टी मी यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. सध्या गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात चालू आहे. मागचे दोन तीन व्हिडिओ मी बनवले मोठमोठ्या गणपतींवर, चिंतामणी. पण या यावेळेला माझी इच्छा होती की गावी जायची, पण जॉबवर स्टाफ नसल्यामुळे मला सुट्टी नाही भेटली. त्यामुळे मी विचार केला, मी जिथे काम करतो मेट्रो मॉलमध्ये, तिथल्या गणपतीवर मी व्हिडिओ बनवायचा असं माझी इच्छा आहे. तर उद्या गणपती आहे आणि आजपासून तयारी सुरू आहे. तर गणपतीची तयारी कशी केली जाते, उद्या गणपतीचं आगमन विगमन सगळं मी तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवीन. सो आता गणपतीची तयारी मी चालू करतो आहे, तर चला माझ्यासोबत. इकडे आपला गणपती बसतो. तर आता आपण आपली तयारी सुरू करूया. जेवढं गणपतीचं डेकोरेशन करता येईल तेवढं चांगलं डेकोरेशन आपण केलं आहे. आता रात्रीचे साडेबारा वाजले आहेत. उद्या गणपतीचं आगमन आहे, तर उद्या सकाळी लवकर जायचं आहे. तर उद्या सकाळी चांगले कपडे घालून जाऊया कामावर. जे उरलेलं सुरलेलं डेकोरेशन आहे ते करूया, लायटिंग मिटिंग लावूया. तर आता उद्या भेटूया.
सुप्रभात. आज सत्तावीस तारीख आहे. आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन आहे आज. काल रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत आपण मॉलमध्ये तयारी करत होतो, डेकोरेशन करत होतो आणि आता सकाळचे सात वाजले आहेत. कामावर चाललो आहे. आज चांगले चांगले कपडे घालून यायला सांगितलं आहे. पुरुषांना सदरा, कु कुर्ता वगैरे आणि लेडीज लोकांना साडी, ड्रेस. आणि आज सदरा घातला आहे. सो गणपती बाप्पाचं आगमन वगैरे तुम्हाला सगळं डिटेल्समध्ये दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण आपल्या मॉलजवळ आलो आहे, आता आतमध्ये जाऊया.
गौरी दिखोगे आप?
गणपती बाप्पा! लांब आहे गाडी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मागे घ्या, मागे
थोडं मागे घ्या, अजून मागे.
घेणार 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 दोन मिनिट घेणार घेणार काही नाही.
गणपती बाप्पा
मोरया.
कपडे हा मग ऐसा हातात हातात दे. हा आता लावू नको, सरळ लावतोयस. हा बस बस.
मंगलमूर्ती.
मेट्रोच्या राजाचा.
मोरया! गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
फिरो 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 फिरो.
वर जा, वर जा चेतन, वर जा.
आरामात जा, आरामात आरामात. प्र- प्रगती, बत्ती बुजवू नको हं. थोडासा थोडा अजून मागे, अजून. बस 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 बस.
आप एक काम करो, बैठो. एक गाडीच्या इथे एक आणि एक अं, आपल्या स्टोरच्या इथे एंट्री मारताना.
एक नारियल रखने बोलो, दो दो.
सरांना ते बोलायला.
सर, कोण आएंगे? बराबर. चपाती.
गणपती बाप्पा.
आ रही हूँ मैं.
मोरया!
जोर से पटक दीजिए सर. सर.
अच्छा, गाड़ी पे घुमा के फोटो दो. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया!
मंगल मूर्ती.
मोरया!
एक स्मॉल व्हिडिओ का सरांना को घर पे भेजने का है. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया!
थांबा, जाऊ नका. आहे ना इथे? आहे ना? थांबा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया! मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया!
हा, वरच ठेवा ना, सर्व थंड होतं ना. ठेव मध्ये, मध्ये.
ठेव ठेव ठेव.
हो प्रगती मॅडम. गणपती बाप्पाचं आता आगमन झालं आहे. आता भटजी वगैरे येतील आणि ते स्थापना वगैरे करतील. दाखवतो तुम्हाला.
मंगळग्रामे भारतदेशमात्राचे शुभ पुण्यतिथि मासे मासे भाद्रपद मासे चंद्र राशि कन्या चंद्र सिंह शरद ऋतु दक्षिणायनः. मोरया सुखकरता दुःखहर्ता वरदा विघ्नारी पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाजी सर्वांगी सुंदर रुढशे जोयाजी कंठे नगे माळा मुक्ता भराजी जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव रत्नाकर भरा गौरी कुमरा चंदनाचे ओढे कुंकुम केशरा देवी राजतमोगण शोभतो मारा रुढ धुंदेन पुरे चरणी घागरी. मोरया रे बाबा मोरया रे, मोरया रे बाबा मोरया रे, मोरया रे बाबा मोरया रे, मोरया रे बाबा मोरया रे.
गणपती बाप्पाची स्थापना आणि आरती झालेली आहे आणि आता जेवणाला सुरुवात झाली. आम्ही जेवणाच्या रांगेत उभे आहे. हे बघा.
All the best.
आपण नको, राहू दे, राहू दे, राहू दे.
फुकट तिथे प्रकट फॅमिली सकट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती.
कॅन्टीनमध्ये भरपूर गर्दी आहे, म्हणून मी आणि माझे दोन मित्र आम्ही मेंटेनन्सच्या ऑफिसमध्ये जेवतोय. जेवण बघा काय हे, खिच खिचडी, पुलाव, हे शिरा आणि लोणचं आणि पापड.
खिचडी, शिरा, पापड.
सो आता जेवतो आम्ही. गणपतीची स्थापना झाली, आरती झाली, सगळेजण वरती जेवतायत आणि आता आम्ही इथे सत्यनारायण पूजेची तयारी करतोय.
पती दर्शनासाठी उत्सुक झालेली ती केशीत निघून गेली आणि त्यामुळे रागवलेल्या सत्यनारायण प्रभूंनी तिचा पती असलेली नौका द्रव्यासह पाण्यामध्ये बुडवून दिले आणि त्यावेळी त्या ठिकाणी आलेला कलावतीला तिचा पती दिसला नाही आणि म्हणून अत्यंत शोकाने.
संध्याकाळचे सात वाजले आहेत. सत्यनारायणची महापूजा संपली आहे. हे बघा, आजचा पहिला दिवस संपला. उद्या आमच्या बाप्पाचं विसर्जन आहे, तुम्हाला दाखवतो. तो आता उद्या भेटू. नमस्कार. आज दुसरा दिवस आहे गणपतीचा. दीड दिवसांचे गणपती आहे, त्यांचं आज विसर्जन होईल. आपला मेट्रोचा बाप्पा, त्याचं पण आज संध्याकाळी विसर्जन होईल. माझी सेकंड शिफ्ट आहे, आता दोन वाजलेत, कामावर जातो आहे. सकाळची आरती बिरती झाली असेल. सो संध्याकाळी पाच सहा वाजता विसर्जन होईल बाप्पाचं. तर मी तुम्हाला आज विसर्जन सोहळा सगळा दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि असेच भारी भारी व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. जय भवानी, जय भवानी. ओम नमः पार्वती पते. अरे मेट्रोच्या राजाचा, मेट्रोच्या राजाची.
प्रेम कृपा जया
आता जवळजवळ एक तास सगळी पोरं नाचली आणि अर्धा तास आरती केली. तर एच आर मॅडमने आता आम्हाला शेवपुरी वाटली आहे बघा.
H R madam.
गणपतीचा जय जयकार.
मागून.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! मोरया रे बाप्पा मोरया रे! गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! गणपती गेले चैन पडेना.
आम्हाला आम्हाला.
एक दोन तीन चार. उंदीर मामा की जय.
सो बाप्पा आलेले आहेत, इकडे विसर्जन आहे. तर विसर्जनापूर्वी आम्ही छोटीशी आरती करतोय.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया! मोरया!
हा, खाली बघ, खाली पाय घट्ट ठेव. गणपती बाप्पा
मोरया!
हा ठीक आहे, मागो मागो सांग मला काय असेल तर, हा? अरे ऐक ना, ऐक ना, तिथे जे अं, दोन तीन टेबल आहेत ना, टेबल पाऊस येतोय ना, थोडं इकडे पत्र्याच्या खाली घे ना जरा. ते, अं, नाही नाही, चार्जिंग स्टेशन आहे ना,
पुढे घेऊन जा भाऊ.
ते पत्र्याखाली घ्या, घ्या सांग ना मुलांना, म्हणजे काय माहिती का, ते बरं पडेल जरा, पाऊस येतोय ना.
दादा तोंड इकडे कर ना.
ते आपण इकडे आरती करतो ना, ते बाहेर आरती लावले या साईडला आणि नंतर आपण घेतो.
जरा असं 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 कर ना असं.
तर ते तीन टेबल तिथे पा- ह्याच्याखाली घे ना, पत्र्याखाली, म्हणजे बरं पडेल रे. हा हा ते घे जरा. हा आरती कर, म्हणजे बाहेर आपण लावले तर ते तीन टेबल उचल इकडे.
तर आता बाप्पांचं विसर्जन करून आलो आहे आणि आता मंडप बिंडप सगळा रिकामी झाला आहे, बरोबर वाटत नाही. बाप्पा गेले. तो आता शेवटची आरती करतोय आता आम्ही. तर बाप्पा गेलेले आहेत आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं दाखवलं, बाप्पांचं आगमन, सत्यनारायण महापूजा, आरती, विसर्जन, दान बिन सगळं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.